असं जमले ना ते 5 मिनिटं असे थांबतात एका साईडला गाडी घेऊन आणि पुन्हा चालतात. तर मी इथं एकदम चिटकलं, हे सगळे घोडे हे माझ्या जवळून गेलं, तितकी भीती वाटली मला, वाटलं दबवतात किंवा लात मारतात. बघितलं ना, तर घोडे नाही, घोडे नाही इथे, हे दुसरंच कोणतरी ते ह्यांना गाढवं आहेत वाटते, यांना ओझं खूप जास्त त्यांच्या बॅगा वगैरे ठेवल्यात आणि त्यांना चालवत चालवत नाही लागलं. बघू शकताय रिक्षाने जाण्यासाठी ही लाईन आहे, अशी लाईनी ना. हां, तर रिक्षा ज्याला रिक्षात बसायचे त्यांनी अशी लाईन लावायची आणि तेव्हा रिक्षा भेटणार. बघितलं ना किती लंबी लाईन अशी. तर मामी पाहिजे. एवढं हुशार लेकरूच बघितलं नाही, जे सगळं खाते नाव ठेवते.
रोज 5 रुपये 10 रुपये करतोय,
हे मम्माचा गुड बॉय.
मी तरी ते पण नाही खात.
जाऊन समोसे आणि ते मंचुरियन खातोय.
मी तरी ते नाही खात.
रोज रोज बघतोय.
लग्न करणार का नाही?
काय आणते तुम्ही विचार?
बघितलं ना, खोटं बोलती ना, मग वरतून वरतून बोलती ना.
नाही, खरंच नाही करणार लग्न, अजिबात नाही करायचं.
आणि केल्यानंतर
केल्यानंतर जे तुम्ही लोक बोलणार ते करायला रेडी आहे.
नको.
सेव करा सगळ्यांना पाठवा.
नको.
यशला 20,000 रुपये. यश लाव बोली.
नाही नाही, यशला 20,000 नाही, जेव्हा तू लग्न झाल्यानंतर कामाला जाशील, तुझी जी येणारी पगार असेल ती टमाट्याला खर्चायला चालेल.
1 करोड.
चालेल.
हा, मुफ्त मध्ये.
मुफ्त मध्ये घे.
तेवढ्या पुरता चालेल का?
आणि हे सगळे विटनेस आहेत बघा, हे सगळेजण ऐकायला आहेत. तर मग अशी म्हणलेली आहे आता.
आपण पाणी घेतलेलं ना?
तर तिथं ट्रेन थांबली होती,
ट्रेन थांबली, जायचं का?
आपण पाणी घेतलेलं ना काका?
गोळा खायला लागले माकड. भारीच आहे ना, एकदम शांतपणे आईस्क्रीम खायला लागले ते. आणि आता गेला तो तिकडं ओरडायला लागला. ते बघितले का किती हुशार आहेत माकडं, बघितलं ना?
कसं प्यायला लागला. संपलं संपलं बच्चू. त्या ठिकाणी चाललो ना तिकडं पाणी नाहीये, त्यासाठी इथं 2-2 लिटरच्या 2 बॉटल घेतल्यात वरती पिण्यासाठी. आणि आता चाललोय, खाऊन पिऊन तर झालेलं आहे आता. आणि दमलं की थोडं बघतोय, परत खातोय, काहीतरी पितोय आणि परत चलतोय. तर आता भजे वगैरे, दूध भजे वगैरे खाऊन झालं, पाणी पिलं, 15-20 मिनटं आराम केला. चार्जिंग थोडीशी झाली फोनला, किती 30% झाली फक्त चार्जिंग. आता जोपर्यंत चला तोपर्यंत चला, नाही तर मग मध्येच बंद पडन. पूर्ण ना पूर्ण चार्जिंग संपली होती, 5 ते 6% राहिली होती, तेवढी राहिली.
कसं दादा?
आता आम्ही आलोय मस्तपैकी अशा गार्डनमध्ये माथेरानला. तर बघू शकताय सुंदर असं गार्डन आहे आणि इथून एक मस्त असा पॉईंट सुद्धा दिसतो जे तुम्हाला मी दाखवणार आहे.
माधवजी पॉईंट.
माधवजी पॉईंट. सचिन नाव सांगायला आहेत मला का, तर तिथं बोर्ड वगैरे लावलेले आहेत, पण मी काय एवढं लक्ष देत नाही. थोडं सांगणार असल्यावर थोडं लक्ष द्यायची गरज नाही की नाही. हां, आता मग मला दाखवते.
माधवजी पॉईंट.
हा इथं बोर्ड बघितलं ना, तर बघू शकता असं गार्डन सुद्धा आहे बसायला, लोक बसलेले आहेत, एकदम थंडगार वाटायला लागले. आणि इकडे एक समोर गेल्यानंतर असं छानसा पॉइंट आहे जे आपण बघणारच आहोत. चला मग जाऊया. तिथे एक गेम आहे जे सगळेजण खेळायला लागलेत. चला बघूया, स्वप्नील खेळतोय.
मला एकच द्या फक्त ना. स्वप्नील कडे.
मुंडी बाहेर, मुंडी बाहेर, मुंडी बाहेर.
मुंडी मुंडीच मुंडीच नाही.
हात पुढे आला तरी चालेल.
दीदीला दीदीला हॅलो, बोला. हॅलो, बोला.
तर बघितलं ना सगळेजण गेम खेळायला.
कोण?
काय होतं त्यात? एकात गेल्यानंतर काय करणार?
ज्याच्यात जाईल ते प्राईज मिळेल तुम्हाला. एक गेले, दोन गेले, तीन गेले, चार गेले, पाच गेले, जे जाईल ते प्राईज मिळेल तुम्हाला.
अच्छा.
फक्त पूर्ण घेणं पूर्ण जाणं महत्वाचं आहे.
म्हणजे असं गोल पडलं पाहिजे ना.
हा.
हा, बस गोल पडला पाहिजे.
नाही तर दे 50 दे, झालं.
अजून एक बाकी आहे.
एक राहिला का?
ओ my God.
तिन्ही तीन वेळा पडले ना, 5 चान्स मध्ये 3 वेळा, तर तुम्हाला पहिलं प्राईज मिळेल. 5 चान्स मध्ये, ऐका ऐका ऐका, 5 चान्स मध्ये 2 वेळा पडले 100 रुपये किंवा डेअरी मिल्क सिल्क आहे.
हा.
आणि 5 चान्स मध्ये पहिल्याला, दुसऱ्याला, तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला कधीही पडा, मग तुम्हाला गेमचे पैसे द्यायचे नाही. गेम पूर्णपणे मोफत. ओके, धरा. एक चान्स झाला. मधी नाही मारायचा.
असं तर पडत नाही गोल.
मी पहिले तुम्हाला काय सांगितलं, मधी नाही मारायचा. मधी मारला तर एकच पडणार.
कसं मारायचं?
फिरून.
सांगतो सांगतो, त्याला पहिले त्याचा एफर्ट होऊ दे, त्याचा एफर्ट.
थांबा थांबा, हे सांगत.
2 झाले, हा तिसरा.
म्हणजे ते तिथं पडलं तरी
आधी सांगा तरी ना मग.
वरती पडलं तरी चालेल.
अरे असं
3 झाले. असा नंबर मध्ये गेला पाहिजे. हे बघा, हे ज्या नंबर मध्ये जाईल ना ते काउंट करणार. 4 आणि 4 8, 8 आणि 6 14, 14 आणि 2 16, 16 आणि 3 19. आता तो एक शेवटचा बॉल आहे, तो सोडा. हा 5 मध्ये गेला पाहिजे. नाही नाही, खालून गेला. आता 19 आणि 2 21 झाले. 21ला काय नाही. हे बघा, 21 नंबर आहे नाही. 6 बॉलांची टोटल करायची तुम्हाला.
हा, आणि मग ज्या येईल ती ज्याच्यावर जे आहे ते हटणार.
हा हा, हे जी टोटल आहे ना ती झाली पाहिजे. ते तुम्हाला 6 बॉल इथे टाकायला लागतील. झाले 36.
त्याच्यात बसले पाहिजे सहा सहा.
हे बघा, झाले 36. आता 6 करायचे असतील तर हे बघा, तुम्हाला हे एक एक मध्ये टाकायला लागणार. झाले 6, 3 आणि 3 6.
ते बोलले हा. पण असं नाही होणार, ते बॉल हलणार माहिती ना.
हा, ते इकडून तिकडं आपटून जाणार.
ते कितीला आहे?
50ला 6, 50ला 6.
खेळून खेळून 300 रुपये गेले, कोणताच गेम नाही जितवला त्यांनी. तर चला आपण बघूया एक मस्त असं पॉइंट. हो.
बघितलं ना, कधी पण बघा, हे जसं आम्ही सकाळपासून हे पॉईंट बघतोय तर सगळं असं धुकत दिसायला लागलं, एकदम असं दूर असल्यासारखं. इतके खोल आहे हे. हे आहे कोणतं पॉईंट मग असे सांगितलं ना, आता माझ्या लक्षातच नाही आहे तो पॉईंट आहे. माथेरानला आल्यानंतर तुम्हाला चप्पल, बूट जे काही घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. एवढंच की फक्त डबल प्राईजमध्ये तुम्हाला भेटेल, का तर हे खूप जास्त वरती आहे, त्यासाठी खूप जास्त प्राईज आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही घेऊ शकता. डिझाईन छान आहेत. हे बघितलं ना, इथं खूप जास्त ऊन वगैरे आहे आता. थोडी सावली आली पण हे झाकलं असेल किंवा बंद असेल, बाकीचं खुलं आहे. आणि आमच्या घरचे सगळे पुढे चालत आहे. बघू शकता किती मस्त असे हे आहेत.
झुंबर आहे एक. हे नाही का ते लावता हव्यातला. हे बघ, हे ड्रीम कॅचर.
हा नाही आवड, आपण एवढं सगळं काय घेऊन जरी गेलो ना ते सगळं आपल्या हातातच वागवायला लागणार. हे पर्स आणून मी थकले, वैतागले ह्याला घेऊन. परत हे परत ह्याला आदरने व्यवस्थित ठेवावं लागेल.
हे बघ ना किती क्यूट आहे सोप. सोप सोप हे बघ किती क्यूट आहे.
तुला सेवा
हा छान वाटायला लागले पण, छान वाटायला लागले पण हे.
देवीला आहे ते नको, मला नाही आवडत.
नजर नाही लागत त्याने.
आहे नजर लागत नाही, नजर येते अजून लागत.
हे कितीला आहे विचार बरं.
मम्मी हे बघ.
काय नाही, काय चांगलं नाही माहिती का?
भारी आहे.
अरे तुम्हाला काय
हे बघ किती सुंदर सुंदर.
हा ते
आणि हे बी बघ किती क्यूट आहे. सॉरी, हे बघ.
हे घ्यायचं तुला.
हा हे आणि हे बघ, कलरफुलच आहे. हे बी बघ, हे गळ्यात घालायची माळ आहे.
हा
आणि ही पण बघ किती नाजूक आहे.
नंतर नंतर मग जाताना घेऊ. तिकडे माग असेल तर जाताना घेऊ.
सुंदरच आहे, सगळं सुंदर आहे.
हे काय आहे? हे बघ.
हे पटकन घ्या, काय घ्यायचं ते.
चल मग चल.
दाखव.
थोडा थोडा घेऊन परत त्याला खाली सामान बी लावलं.
हा
ते काय ते बघते माणसं काठी घेऊन बसले.
हे बघ कसं आहे. कितीला आहे हे? कितीला आहे?
हे ना 350ला आहे.
हळू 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 हळू.
हा
जोडी घेतली तर 500ला जोडी येईल, म्हणजे 250 पर्यंत येईल.
अच्छा, मजा.
घ्यायचं का? पक्षी, अरे चला पक्षी.
खंडाळा पॉइंट माथेरान आपले हार्दिक स्वागत करीत आहे. तर इकडून गेल्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा पॉईंट आहे. आम्ही बरेचसे पॉईंट बघितलेले आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच असेल. आणि खूप जास्त थकलेले सुद्धा आहोत. दुसऱ्याच माहीत नाही, पण मी तर खूप जास्त थकले. हे तरीसुद्धा पुढं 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 चल रे गड्या, पुढं पुढं असे करायलेत. चलो फिर देखने के लिए आए हैं तो देख लेंगे क्या क्या.
नाकातून पाणी गळायला लागलंय. ऊन खूप भरपूर आहे. चलून चलून खूप थकलेले आहे. आणि वापस आम्हाला जाताना ट्रेनने जायचं, ही चांगली गोष्ट आहे. आणि ट्रेनने जायचं, पण ट्रेन जिथं थांबती ना तिथे स्टेशन आणि तिथपर्यंत जायला आम्हाला अजून 1 तास लागेल उलटं जायला बरं का.
आणि माझ्या शूज तर पुरं वाटत.
आणि आता आम्ही चाललो आहे आणखीन अर्धा 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, किती किती लांब जायचं आणखीन, तेव्हा तो 1-2 किलोमीटर आणखीन तो पॉईंट आहे जे बघायला जायचं.
वाव, किती सुंदर आहे बाय.
आणि आणखीन खूप आहे.
मेन पॉइंटला हे करायचं. हे नुसतं चालूच
बघितलं ना, जसं असं वाटतं की बनवले असं तसं बनलेलं आहे.
कुठे गार
एकदम मोठे झाड, एकदम डायरेक्ट.
तू थोडं पकड, मी आता पकडलं, थोडं पकड मग मी
बघितलं ना, हे रस्ता कसला भारी आहे, कसले झाडं मोठे मोठे आहेत, कसले कसले पॉईंट आहेत.
अरे बोलायचं तरी तिसरं.
ठीक आहे, तर आपण इकडे चाललो आता हा वाला पॉईंट बघायला.
हा, हे
चलो फिर. इकडे पाणी नाही भेटत तर आम्ही मगापासून बाटल्या पाण्याच्या घेऊन वागवतोय. एक ही बॉटल, एक ही बॉटल. आणखीन समोर जायचंय बघा. कोणता कोणता पॉईंट आहे इथं? Lord point, Celia point, shortle lake point. हे बघा, तुम्ही वाचू शकताय. तिकडं असेच असते. तिकडे एक पॉईंट आहे, ह्या रस्त्याने जात असेल तिकडे एक आहे, पण हे जवळजवळ नाहीत, खूप लांब लांब आहेत, एक एक दीड दीड किलोमीटर आहेत. ह्या रस्त्याने गेल्यानंतर सुद्धा एक पॉईंट आहे. स्वप्नील आणि यश तिकडे जाऊन आले, पण पॉईंटकडे नाही, फक्त तिथपर्यंत जाऊन आले. आता इकडे एक पॉईंट आहे जे आम्ही बघायला चाललो आहे. आणि बघितलं ना, घोडेवाले लोक असे एकाला घेऊन फिरवतात. तर मला नंतर समजलं, 2 पॉईंट दाखवायला फक्त ते 3000 रुपये घेतात. आणि किती बरेचसे पॉईंट आहेत, म्हणजे 30-32 काहीतरी असे पॉईंट आहेत. एवढे दाखवायचे म्हणले तर भरपूर घेत असतील. 2 पॉईंट दाखवायचे 3000 रुपये घेतात. विचार करा मग किती घेतात एक एका लोकाला, छोटा असो मोठा असो. तर हे सगळे घोडे खालून सवारी घेऊन आल्यानंतर थोडेसे इथं आराम करतात. बघितलं ना, सगळे घोडे झोपलेले दिसायला लागले.
हो.
सगळे घोडे इथं आराम करायला लागलेत आता. आणि जाताना वापस एक सवारी घेऊन जातील खाली. ते कसे शांतपणे उभं राहिलेत बिचारे, दमले सगळे. चला चला, आपल्याला जायचं पॉईंट बघायला. इकडे पण आहे एक पॉईंट आणि इकडे पण एक पॉईंट आहे. तर आता आम्ही इकडे चाललोय. हे बघा, इको पॉईंट इकडं आहे आणि हा मला वरचा. आता आम्ही आलो आहे इको पॉईंटला आणि तुम्ही बघचाल ना तर खरं सांगते, हादरून जाताल, इतका भारी पॉईंट आहे. आणि ह्याचा आनंद फक्त तुम्ही इथे येऊनच घेऊ शकताय. पण आता ठीक आहे, जर तुम्ही येऊ शकत नसाल तर काय हरकत नाही, तुम्ही इथून बघू शकता माझ्या फोनमधून, व्हिडिओमधून. चला मी तुम्हाला दाखवते बघा. ये है जन्नत का नजारा, इतना भारी, कसलं भारी असतंय दिस बघा. हे मला वाटतंय जेव्हा बघन तेव्हा हे असं एकदम असं धुक्यावानीच असतंय, इतकं सुंदर आहे. आणि ते तिकडं पाणी पण दिसत, तुम्हाला पाणी दिसत असेल, हे बघा खूप जास्त आता. हां, आणि पावसाळ्यात खूप जास्त असं हे पाणी वगैरे असेल, पण आता पावसाळाच आहे, पण असं वाटत नाही पावसाळा असला आहे की नाही. हे बघा, सचिनला घाई झाली, पटापट चल बघूया, पुढे जाऊया. तर हे असं आहे आणि ते पुढे गेलं. चला, हे सगळेजण पुढे गेले. आणि इथं बघितलं ना, आवाज घुमायला लागलाय, डबल आवाज यायला लागलाय. ते खाली जाऊन जोराने ओरडून डबल डबल आवाज ऐकायला लागले. आणि रस्ता बघू शकता कसा आहे. कुठून येऊ? हा, दोन रस्ते आहेत तिकडून, छोटा छोटा बघितले ना गल्लीमध्ये. पण असं झाडातून आलं ना इतकं भारी वाटतं, एकदम थंडगार. बाहेर आलं की खूप जास्त ऊन. आणि आता हे दुसरं वाला पॉईंट, आयुष्यपत कसला भारी. हे बघा, चला तर मग परत एका पॉईंटवरती आलो आहे आम्ही आणि खूप छान मस्त असा हा पॉईंट आहे. आणि फोनमधली माझी चार्जिंग आता संपणार आहे, खूप कमी राहिली, 10% राहिली फक्त. कधी बंद होईल ती माहीत नाही. बघते कुणी जर फोन उचना दिलाच नाही आणि स्वप्नीलनी सचिनच्या फोनमध्ये पण जागा नाही दिला तर मी परत व्हिडिओ काढन, नाही तर मग चला आता मग तुम्हाला हा पॉईंट दाखवते आधी. शकता कसला भारी व्हिडिओ आहे हा, खरंच एकच नंबर आहे हा सीन. एका दगडनं टाकलं ना तर मला वाटते अर्धा तासाने पोचल खाली. का बसायला लागलात वरती?
चला, आपण इकडल्या साईडनं बघूया जरा. ओ my God, हे बघितलं का कसलं खोल आहे. आता इथून खूप जास्त थंडगार हवा यायला लागली.
ए अरे ते प्लेन मग. ओय! अच्छा इकडलं इको पॉइंट आहे का?
आला.
जोरात वरड ना. चिवडे! ए चुचुताई!
<laughs>
ए माकड! ए डॉक्टर!
हा, सगळा इथं डबल.
डॉक्टर!
ए बावळा टानू, <laughs> आला का?